महायुतीतील शिवसेनेचे मंत्री तानाजी सावंत यांनी केलेल्या एका वक्तव्यानंतर आता महायुती जे आहे तर गोंधळाचं वातावरण आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण राष्ट्रवादी सोबत बसल्याने आम्हाला उलट्या होतात असं त्यांचं वक्तव्य आहे आणि यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे नेते <laughs> संजय शिरसाट आहेत. हे वक्तव्यानंतर आता बऱ्याच गोष्टी प्रश्न उपस्थित केले जातात आणि चर्चा पण होते. कसं बघता या वक्तव्यानंतर ही पक्षाची भूमिका समजायची का?
तानाजी सावंतांनी जे काही वक्तव्य केले त्या टायमाला महाविकास आघाडीचे जे सरकार होतं त्याच्या अनुसरून केलेलं ते वक्तव्य आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उबाठा गट असेल, ज्याच्यामध्ये आम्ही होतो आणि त्यावेळेला ते मनाला पटत नव्हतं. आयुष्यभर शिवसेना प्रमुखाने काँग्रेस राष्ट्रवादीशी लढा दिला, कार्यकर्त्यांनी त्यांच्याशी लढा दिला आणि आम्ही जाऊन त्यांच्याच आता गुणगान गायला लागलो. तुम्हाला आठवतंय उद्धव ठाकरे साहेब बोलले की आज मी लोकसभेला पहिल्यांदा काँग्रेसच्या पंजाला मतदान करायला चाललो. हे चीड निर्माण करणारी घटना आहे. आणि मग त्याचा अनुसरून तानाजी सावंतनी काल ते वक्तव्य केलं की आम्हाला मळमळ खरंच होत होती आणि म्हणूनच आम्ही उठाव केला. परंतु 2.5 वर्षापूर्वी झालेली घटना त्यांनी उल्लेख काल केला, पण त्याचा अर्थ असा नाही. आजही आम्ही सांगतो काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर आम्हाला जमणार नव्हतं, म्हणून आजही जमणार नाही, भविष्यातही जमणार नाही.
बरं, मग आता अजित पवार तेच आहे, राष्ट्रवादी तीच आहे, घड्याळ तेच आहे, मग आता कसं जमून घेत?
अजित पवार तेच आहे, घड्याळ तेच आहे, परंतु त्यांचा नेता तोच नाही ज्यांनी उबाठाचा सत्यानाश केला, ज्यांनी शिवसेना पक्ष ज्याला म्हणत होतो तो फोडला, त्याच्यातले सर्व तिथीरबितर केले. उद्धव साहेबांना काय त्यांनी लिंबू फिरवला माहीत नाही, परंतु त्यांना ह्या जे आपल्याबरोबर युती करताना त्यांना जे ठासून सांगितलं, 5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री, परंतु तुम्ही भाजप सोडा. या एका लालसेपोटी जे काही झालं ना त्याचा परिणाम आज असा आहे की शिवसेना फुटली, दुभंगली. काँग्रेस सुद्धा आज या सगळ्या प्रकरणामध्ये जी काँग्रेस झोपलेली होती ती आता जागी झाली आणि एक नंबरचा मोठा भाऊच्या भूमिकेत आली. याला कारणीभूत कोण होते? ते शरद पवार. म्हणून ते शरद पवार ह्या राष्ट्रवादीत नाही. ह्या राष्ट्रवादीमध्ये आता मताचं एक वेगळं परिणाम तुम्हाला पाहायला मिळतो. अजितदादाचं पहिले असलेलं वक्तव्य आणि आता युतीमध्ये असलेलं वक्तव्य जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे.
बरं, महायुतीत सतत असं होतंय की नेते एकाच पक्षात असून वक्तव्य करतात. कधी कधी मिटकरी हे युती तुमच्यावर टीका करतात आणि त्यानंतर हे अशा पद्धती तुमच्याकडून, तर हे रिॲक्शनला ॲक्शनला रिॲक्शन असं म्हणायचं का?
नाही होते ना, ही भावना असतेच ना. एखाद्या वेळेला मी राष्ट्रवादीच्या विरोधात बोललो, मग राष्ट्रवादीवाले माझ्या विरोधात बोलतील, भाजपच्या विरोधात बोलले, भाजपवाले दुसऱ्याच्या विरोधात बोलतील. परंतु याबद्दलचा समज पक्षाच्या तिन्ही नेत्यांनी, मग एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांनी दिलेलं आहे. आणि मला वाटतं विधानसभेच्या ह्या तोंडावर असे वक्तव्य कोणत्याही पक्षाच्या प्रवक्ता असेल, नेता असेल, मंत्री असेल, यांच्याकडून होता कामा नये. याची आपण थोडीशी दखल घेतली पाहिजे, ते आपल्यासाठी चांगलं आहे.
तानाजी सावंत यांना पण आता समज दिली जाईल किंवा त्यांना या सगळ्या वक्तव्यावर सांगा.
निश्चित त्यांना सांगितलं जाईल की निवडणुकीच्या तोंडावर आता असे वक्तव्य नाही. आता निवडणूक लढायची, आपण जे महायुतीतले घटक आहोत त्यांनी मिळून एका ताकदीने आता लढायचं. नसता एकमेकाच्या विरोधात वातावरण झालं तर त्याचा परिणाम मतदारसंघावर होतो. आणि हे लोकसभेला तुम्ही पाहिले, काँग्रेसचे का राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे काही अजितदादाचे होते ते त्यांच्याच मतदारसंघात राहिले, भाजपचे त्यांच्याच मतदारसंघात राहिले, शिवसेनेचे त्यांच्याच मतदारसंघात राहिले. आणि मग हे काही मिक्सिंग जे झालं नाही काही अंशी, ते आता मिक्सिंग झालं पाहिजे. आणि एक ताकद राष्ट्रवादीचा जरी आमदार जरी असला अजितदादाचा तरी आम्हाला त्याला निवडून आणायची ही आमची भूमिका असली पाहिजे आणि त्यांची भूमिका सुद्धा तीच असली पाहिजे, शिवसेनेचा आमदार निवडून आणायचा आहे. हे जर असलं तरच हे युतीला आपल्याला चांगले दिवस आहेत आणि महायुतीचं सरकार येणार आहे. अशा वेळेला भांडणं नकोत.
बरं, शेवटचा प्रश्न, सावंत यांनी जे वक्तव्य केलंय तेच अनेक शिवसेनेच्या आमदारांमध्ये अशी खतखत आहे का? कारण की ज्या पद्धतीने त्यांनी म्हटलंय, तुम्ही म्हणता 2 वर्षापूर्वीचे वक्तव्य आहे, पण त्यांनी वक्तव्य आत्ता केलं आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही म्हटले की ते दुसऱ्या गटाचे नेते पण काहीतरी बोलतात त्यामुळे असं भावना होऊ शकते, अशी भावना अनेक नेत्यांमध्ये आहे का असं वाटतं?
बघा, काही अंशी हे आहे, हे सत्य आहे, पण काही अंशी, परंतु आता हे गॅप जो आहे भरून काढण्याचं काम हे तिन्ही नेते करतायत. म्हणून आता तो जो काही थोडा बहुत जो गॅप राहिलेला आहे तो मला वाटतं या विधानसभेमध्ये भरून निघेल.
तुम्ही म्हटलं की काही अंशी, म्हणजे हे सावंत यांचं हे जे वक्तव्य आहे ते काही अंशी आहे अजूनही, म्हणजे
काही अंशी असू शकतं ना, प्रत्येक जिल्ह्याचं एक वेगळं राजकारण आहे आणि त्याला एकदमच एकदा आपण टाळायचं असं बी म्हणता येणार नाही. परंतु हे आता गॅप मिळवला पाहिजे. आता ही दरी जी आहे ना ती आता साधली पाहिजे, एकत्रित झालं पाहिजे, ही भावना प्रत्येकाची आहे.
नक्कीच होते संजय शिरसाट. सावंत यांनी जे वक्तव्य केलं आहे ते काही अंशी नेत्यांमध्ये अशी भावना आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. Mohsin Shaikh, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.